आज तिसरी आप्पासाहेब मित्र परिवाराचे संस्थापक अध्यक्ष माननीय रामचंद्र आप्पासाहेब लंगोटे यांचा वाढदिवस पत्रकार कृती समितीच्या वतीने व तमाम संपादक, पत्रकार, YouTube channel, print media, social media या सर्वांच्या वतीने आणि सामाजिक संस्था संघटनांच्या वतीने, याच्या अगोदर काही संघटना, काही संस्था येऊन त्यांचा वाढदिवस साजरा केले आणि शेवट हा पत्रकार कृती समितीच्या वतीने त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. मी आप्पासाहेब लंगोटे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आप्पासाहेबांचा स्वभाव म्हणजे प्रेमळ आहे. जसं विखरलेले फुलं असतात ते गोळा करून एकत्र करून हार बनला जातो, तसं ते सर्व पत्रकारांना, सर्व सामाजिक संस्थेतल्या संघटनेच्या अध्यक्षांना, सर्वांना एकत्र करून त्यांनी हे जे मनीषा गार्डन कट्टा बड्डे या ठिकाणी जी पत्रकारांची माळ ओवलेली आहे, त्या माळेला त्यांनी जे एक रूप दिलेलं आहे, ते माळ तयार केले आहे, अशीच अखंड राहो ही तथागत गौतम बुद्धांचरणी प्रार्थना करतो आणि त्यांचं आयुष्य भरभराटीचं दीर्घायुष्य निरोगी राहो ही तथागत गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
नमस्कार, मी अशोक ज्योतिबा ढोणे, फुलेवाज साप्ताहिकचा संपादक. त्याच पद्धतीने फुलेवाज न्यूज 24 पोर्टल चॅनलचे संपादक म्हणून मी 2009पासून कार्यरत आहे आणि अलीकडच्या काळामध्ये जवळजवळ 10 ते 12 वर्षामध्ये त्या जिल्हा परिषद असू द्या, कलेक्टर असू द्या, सामाजिक आणि राजकीय चळवळीमध्ये काम करत असताना आप्पासाहेब उर्फ रामचंद्र लंगोटे हा व्यक्तीची ओळख झाली. तेव्हापासून म्हणजे 10 ते 12 वर्षापासून आप्पाची माझी चांगले संबंध आहेत. त्या संबंध असं एक झालं की एक घरगुती बाबा कधी पण भेटू दे आप्पा, माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत, मोठे आहेत, पण कुठे बी आदराने ढोणे साहेब म्हणून नमस्कार करते का सुखदुःखाची प्रत्येकाला विचारते. आणि आम्ही त्यांना सांगतो, एक कुठलाही एक पत्रकार आहे किंवा एक सामाजिक संघटनेचा कार्यकर्ता आहे, एक संपादक आहे, त्या माणसाचा आवर्जून आपण सत्कार केला पाहिजे, त्याची कौतुकाची थाप त्याच्या पाठीवर द्यायला पाहिजे. म्हणून आपण एक असेच बसले असताना मांडले. त्या पद्धतीने आम्ही सर्व मित्र कंपनीने त्यांना सांगितलं, आप्पा आपण प्रत्येकाचा सत्कार करायचा आणि सत्कार केल्यानंतर त्यांचं एक आपण एक सर्व मिळून मिसळून राहू शकतो. त्या पद्धतीने आप्पांनी निर्णय घेतला आणि तेव्हापासून आजपर्यंत आप्पाश्री मित्र परिवार एक हा गार्डनचंच नाव झालेलं आहे की बर्थडे गार्डन म्हणून जिल्हा परिषद गार्डनमध्ये आपण करतोय. आणि आतापर्यंत दोघं तिघं व्यक्तींनी, आपल्या संपादकांनी, पत्रकारांनी सांगितलं आप्पाचं व्यक्तिमत्व. परंतु मी असं म्हणेन की ज्या पद्धतीने म्हणजे दिवाला दिवा लावत गेलं की दीपमाळ तयार होतो, दिवाला दिवा लावत गेली दीपमाळ तयार होतो. अनेक फुलांना घेऊन, अनेक फुलांचा घेऊन फुल अनेक फूल एकत्रित करून पुष्पहार तयार होतो. हे अनेक प्रकारचे फुलं आहेत, ते फूल जोडले की एक पुष्पहार तयार होतो. असे अनेक स्वरूपाचे माणसं, माणसाला माणसं जोडत गेले की माणूस एक सुंदर नाता तयार होतो. तसं आप्पाजींनी माणुसकीचं सुंदर नाता तयार केलेलं आहे. ते सुंदर नाता म्हणजे इथं जमलेले त्याचे सर्व मित्रमंडळी आहेत. आणि अशाच पद्धतीने आप्पाजींना आणि सर्व मित्र परिवारांना त्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आणि फुलेवाज साप्ताहिक महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने, फुलेवाज न्यूज 24 महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने मी आप्पाजींना उदंड आयुष्य लाभो मी भगवंतचरणी प्रार्थना करतो. असेच आप्पांनी सर्वांनी मिळून मिसळून राहावं, प्रत्येकाच्या सुखदुःखात भागीदार व्हावं. आपल्याला या वाढदिवसा शुभेच्छा देतो. आणि असंच आम्ही आप्पा कुठे असू द्या, एक फोन करा, तुमचं मागं नाही, तुमच्या खांद्याला खांद्याला लावून एक पत्रकार मंडळी, संपादक मंडळी आणि मी स्वतः हजर राहीन एवढं गवाही देतो. आणि मला बोलण्यास संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी आप्पासाहेब सिद्धराम लंगोटे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, तिसरी आग मानवाधिकार संघटना तसेच पत्रकार कृती समितीचा उपाध्यक्ष म्हणून काम करत आहे. सर्वप्रथम मी कुठलंही पद बीद काही मानत नाही. मी ज्या ठिकाणी मैत्री म्हणून काम करतो ते फक्त मित्रता आणि मैत्री जेवढं टिकेल ते बघतो मी. कारण आम्ही या ठिकाणी एक मागील 6 महिन्यापासून, 6 महिने वर्ष होत आले, आम्ही या ठिकाणी सर्व पत्रकारांचे वाढदिवस साजरा करण्याचा आमचा एक ध्येय होता, निर्णय होता. कारण पत्रकार बंधू सगळे सगळ्यांचे बातमी आणि धावपळीत स्वतःचं जीवन विसरून गेलेले असते. त्या निमित्ताने सगळे पत्रकार एकत्र यावेत आणि त्यांचाही कुठं तर मान सन्मान वाढदिवस व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही ठरवून प्रत्येक कोण कुठला काही आम्ही न बघता फक्त एक पत्रकार म्हणून आम्ही त्यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करत होतो. आज या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आणि माझ्यावर प्रेम करणारे सर्व मित्रमंडळी या ठिकाणी येऊन माझा जे हे वाढदिवस आणि हे गौरव केला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.